औज बंधारा पूर्ण क्षमतेनं भरला तरी शहरात पाण्याची ओरड कायम आहे. आठवड्यातून एक वेळ पाणीपुरवठा होत असल्यानं नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
निवडणूक काळात आमचे प्रमुख राजकीय पक्ष विकासाच्या मोठ्याला गप्पा मारत असताना सोलापूरकर पाणी पाणी करत होते. सुरुवातीला पालिका प्रशासनानं औज बंधाऱ्याच्या खालावलेल्या पाणी पातळीचं कारण पुढं केलं होतं. यानंतर औजसाठी पाणी सोडण्यात आलं. बंधारा पूर्ण क्षमतेनं भरला. शहरवासियांना सुटकेचा निश्वास सोडला. मात्र प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळं सोलापूरच्या पाणी पुरवठ्याचे पुरते तीन तेरा झालेत. शहरात सध्या पाणी पुरवठ्याचं कुठलं वेळापत्रक उरलं नाही. किती दिवसाआड पाणी पुरवठा याचाही नेम नाही. किती वेळ पाणी याचाही थांग पत्ता नाही. असा सावळा गोंधळ आणि बजबजपुरीची स्थिती स्मार्ट सिटी सोलापुरात निर्माण झाली आहे. शहरात निर्माण झाली आहे ती पाणीबाणी. कोणतंही नियोजन अथवा नियंत्रण या पाणी पुरवठ्यावर उरलेलं नाहीये. आठवड्यातून एकदाच होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळं सोलापूरकरांचे हाल बेहाल झालेत. कोणाकडं दाद मागायची, कोण घेणार याची दखल असा प्रश्न पडावा अशी एकंदरीत पालिकेची गत झाली आहे. औज बंधारा भरलेला असताना सोलापूरकरांना पाणी पाणी करावं लागतंय. जवळपास दोन महिन्यांपासून शहरात पाणी पुरवठ्याची अभूतपूर्व अशी स्थिती दिसून येते. विशेष म्हणजे पालिका आयुक्त तसंच पालकमंत्री यांना या परिस्थितीचं मुळात गांभीर्य जाणवत नाहीये असंही दुर्दैव समोर येतंय. सोलापूरकर पाण्याचे हाल भोगतायत. स्मार्ट सिटीमध्ये टँकर फिरवला जातोय अशी परिस्थिती निर्माण होण्याचं कारण ते कोणतं? आमचा पाणी पुरवठा विभाग त्याच्या कर्तव्यात अपयशी ठरतोय काय? अधिकारी वर्गाचं चाललंय तरी काय? आमच्या या प्रशासनावर नियंत्रण ते कोणाचं? सोलापुरात दोन महिन्यापासून सातत्यानं पाणीपुरवठ्याचा बोजवारा उडत असताना त्याकडं आमचे पदाधिकारी मंत्रीगण शांतपणे कसे पाहतायत? शहराच्या पाणीपुरवठ्याबाबत आमच्या पालिका आयुक्तांनी शहरवासियांना स्पष्टीकरणच द्यावं. कायमच विस्कळीत होणाऱ्या पाणीपुरवठ्याची कारणं ही समोर आलीच पाहिजेत. कधी होणार इथला पाणीपुरवठा सुरळीत? किती दिवसाआड पाणीपुरवठ्याचं नियोजन आहे याचा देखील खुलासा होणं आता गरजेचं आहे. कर वसुलीचा तगादा शहरवासियांमागे लावताना सोलापूरकरांना आपण साधं पाणी देऊ शकत नाही याचं आमच्या पालिका प्रशासनानं आत्मचिंतन करणं आवश्यक आहे.
बाकी सोलापूरला विकासाच्या वाटेवर नेऊ पाहणाऱ्या आमच्या मंत्रीगणांनी, लोकप्रतिनिधींनी पाणी पुरवठ्याची जी काही वाट सध्या लागली आहे त्यात थोडं लक्ष घातलं तरी मिळवलं. आम्हाला तुमचा विकास वगैरे काहीच नकोय, अशा संतप्त प्रतिक्रिया आता सोलापूरकरांमधून व्यक्त होत आहेत.